You're watching Ahmednagar City Channel.
शेवगाव येथील कुसळकर वस्ती येथे हर्षदाताई काकडे, शिवाजी काकडे, पृथ्वीसिंग काकडे यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. 27 मे रोजी सायंकाळी 8 वाजता ही बैठक संपन्न झाली. बैठकीत धोंडीराम गवांदे, रवींद्र सुपारे, प्रास्ताविक बबन शेळके, बाबा कुसळकर, IMP Vishnubhau Kusalkar, Rahul Kusalkar, Sainath Kusalkar, Pinu Shitole आदी मान्यवर उपस्थित होते.
त्या दिवशी मी पद्मलॉन्सच्या पाठीमागच्या गल्लीमध्ये गेलेले होते आणि अशाच बैठका ज्या आपल्या 30 तारखेच्या संदर्भात मुक्काम ठोको आंदोलनाच्या संदर्भात ज्या आपल्या बैठका चालू आहे, तर त्या बैठकांमध्ये मला महिलांनी एक पाण्याची बाटली मला प्रेझेंट केली. मला लक्षात आलं नाही पाण्याची बाटली का दिली. ते म्हटले तुम्ही उघडून बघा, सगळं मैला मिश्रित पाणी आम्हाला येते आणि हे पाणी 10 ते 15 मिनटं हेच पाणी राहतं आणि त्यानंतर जे पाणी ते आम्हाला भरावं लागतं. पण माझं एक म्हणणं असं आहे की मैला मिश्रित आलेलं पाणी जरी 10 मिनटं गेलं तरी त्याचा अंश काही तर काही त्या पाण्यात राहणारच आहे ना. म्हणजे इतकी घाणेरडी शेवगावची ही अवस्था झाली. मग ती बाटली घेऊन मी जिल्हाधिकारी सालीमठ साहेब यांच्याकडे गेले आणि त्यांनाच ती बाटली त्यांना ती प्रेझेंट केली. मला म्हटली ही बाटली कशाची, मग सांगितलं की मला महिलांनी ही प्रेझेंट दिली. हे असं महिला मिश्रित पाणी शेवगाव शहरामध्ये आम्ही सर्व नागरिक पित आहोत आणि ही अवस्था शेवगावची आहे म्हणून आम्ही आंदोलन ठेवलं. मला साहेब म्हटले की आंदोलन करू नका, आचारसंहिता आहे. म्हटलं साहेब पिण्याच्या पाण्यासाठी आचारसंहिता नाही, कारण आचारसंहिता कशासाठी असते, मी पण 25 वर्ष राजकारणात आहे. आचारसंहिता यासाठी की नवीन एखादं काम द्यायचं आहे, नवीन त्याच्यावर पैसे टाकायचे, नवीन काम सुरू करायचं, यासाठी आचारसंहिता असते. हे काम 1917ला मंजूर झालं आहे, त्याच्यावर 17ला निधी पडला आहे, 2023ला त्याची वर्क ऑर्डर आहे आणि ते काम सुरू करण्यासाठी इथे आम्हाला कोणत्याही आचारसंहितेची गरज नाही असं त्यांना सांगितलं. त्यांनी सांगितलं की मी आता लगेच ते सीओशी बोलतो आणि त्यांना सांगतो.
रोजी शेवगाव शहर नागरिक कृती समितीच्या वतीनं आम्ही तिथं मुक्काम ठोको आंदोलन करणार आहोत. तरी मी सगळ्या माझ्या तरुण मित्रमंडळांना, माझ्या तरुण भक्तांना मी त्या आंदोलनात सहभागी व्हायला निमंत्रित करतो. हजारोंच्या संख्येने तिथं लोक येणार आहे, तुम्ही पण सामील व्हा. ऐतिहासिक हा असा दिवस राहणार आहे, तो दिवस तुम्ही सहभागी व्हा अशी विनंती करतो.
प्रतिनिधी अयाज शेख, ATV news, Shevgaon.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.